नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ajay Rathod. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी अतिवृष्टीमध्ये शेती पिकांचं नुकसान झालेलं होतं. त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देखील मिळालेली आहे आणि रब्बीचा अनुदान देखील मिळालेलं आहे. परंतु असे जे काही शेतकरी आहेत त्यांनी पीक विमा भरलेला आहे, पण त्यांच्या शेतातील पीकच वाहून गेलेलं आहे. त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला पाहिजे होता, पण अद्याप देखील त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही. जसे की अतिवृष्टीची जी काही घोषणा मुख्यमंत्री साहेबांनी केलेली होती, त्याच वेळेस शेतकऱ्यांना पीक विमा सुद्धा हेक्टरी 17,000 रुपये देऊ ही घोषणा सुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी केलेली होती. मात्र अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही. हेच आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे आणि त्या त्या शेतकऱ्यांचे त्यांच्या शेतीमधील पीक वाहून गेलेलं असेल आणि त्या पिकाची जी काही नुकसान भरपाई आहे ती नुकसान भरपाई अतिवृष्टी अनुदानाच्या माध्यमातून नुकसान भरपाई मिळालेली आहे. मात्र पीक विम्याच्या माध्यमातून सुद्धा मिळणं गरजेचं आहे, कारण त्या शेतकऱ्याने पीक विमा भरलेला आहे आणि तशी घोषणा मुख्यमंत्री साहेबांनी त्याच वेळेस केलेली होती आणि मुख्यमंत्री साहेबांनी तसे आदेश सुद्धा काढलेले आहेत. मात्र नुकसान भरपाई मिळाली, पीक विमा कधी मिळणार ही आशा बऱ्याच शेतकऱ्यांना लागलेली आहे. मात्र त्यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेस या पीक विमा कंपनीने पीक विमा योजनेमध्ये सहभाग घेतला होता त्याच वेळेस नियम ठरलेले असतात की शेतकऱ्यांचा पीक पाहणी अहवाल कधी येईल. म्हणजे जर शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये घट झाली तर त्यांना पीक विमा मिळणार आहे. मात्र बऱ्याचशा शेतकऱ्याच्या शेतीमधील पीकच वाहून गेलेलं आहे, त्यांना तर पीक विमा मिळायलाच पाहिजे. मात्र ठरलेलं असं असतं की ज्या वेळेस पीक विमा कंपनीचे पीक पाहणी अहवाल आणि पंचनाम्याचे अहवाल येतील त्यावेळेस त्या महसूल मंडळामधील शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये घट आली तर त्यांना पीक विमा मिळणार आहे. मात्र मुख्यमंत्री साहेबांनी असे आदेश दिले होते की ज्या शेतकऱ्यांचे शेतीमधील पीकच वाहून गेलेले होते त्या शेतकऱ्यांना हेक्टरी 17,000 रुपये पीक विमा Pikvima कंपनीने द्यायलाच पाहिजे होते. आता एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या वेळेस पीक विमा काढलाय त्यावेळेस हेक्टरी आपल्याला जी पीक विमा पावती येत असते त्या पावतीवर आपल्याला जी रक्कम येत असते त्याचप्रमाणे पीक विमा मिळायला पाहिजे, कारण त्या शेतातलं पूर्ण पीकच वाहून गेलेलं असेल म्हणजे त्या शेतकऱ्यांची 100% नुकसान झालेले आहे. मात्र यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे की जे काही उंबरठा उत्पादन काढलेलं आहे, ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचं शेतीपीक वाहून गेलेलं होतं त्याच ठिकाणी काढलेलं असलं पाहिजे. तर जे काही नियम ठरलेले असतात जानेवारी किंवा फेब्रुवारीच्या नंतर नक्कीच नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळू शकतो. अशी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तसेच आपल्या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.